पोपट पोपट पोपट.
पाणी
नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. चला तर सकाळचं आवरले, देवपूजा वगैरे झाली मस्त. आता मी भेंड्या बनवते. आज संतोषला आणि पप्पांनाच पप्पांपुरता स्वयंपाक बनवायचा आहे, कारण की मला, आत्याला आणि मम्मीला उपवास आहे. आज आहे श्रावण महिन्यातला पहिला शनिवार, तर आम्ही श्रावणातला शनिवार सोमवार हे दोन उपवास पकडतो. बघा, त्यांच्यासाठी मी भेंड्या बनवते. संतोषला ना जास्त परतलेली भेंडी आवडते, पूर्ण काळी झालेली, त्याला आता खूप जास्त परतून द्यावं लागते. Thank you. कसं पावसाने वास धुवून गेला हो. भाजी तर झाली बनवून माझी, आता कपडे धुवून घेते, कारण की परत पाऊस आला तर कपडे राहून जातील धुवायचे. काय रामायण महाभारत झालं. हे बघा, मी सकाळी साबुदाणा भिजू घातला होता, त्याचा असं रामायण महाभारत करून ठेवलंय मम्मी म्हणून राहिले. त्याच्यात आहे ना रात्री साबुदाणा भिजवायला तर ध्यानात राहिलं नाही. मम्मी म्हणे थोडं कोमट पाणी करून टाक. मी गरम पाणी केलं, कडक करून टाकलं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्याचा असं रामायण महाभारत झालंय. मम्मी बटाटे परतू राहिल्या. आताच धुणं धुवून झालं आणि वरती आले, चेंज वगैरे केलं, कारण की पावसामध्ये मी पूर्ण ओले झाले होते. कपडे धुतले आणि पाऊस आला, मग पूर्ण ओले झाले. चला तर मग आता मस्त खिचडी वगैरे करून घेऊ. उपवास आहे आज, आणि आज संतोषला आणि पप्पाला हॉस्पिटलला पण जायचं आहे, कारण की आज पप्पाची अपॉइंटमेंट आहे. त्यात पण पाऊस आलाय. तर चला घेते आवरून पटकन.
पप्पाला म्हण, काल पप्पा म्हणून मला खिचडी नाही दिली.
फायनली मम्मीच्या मोठ्या प्रयत्नानंतर खिचडी तयार झाली आहे, ती पण चांगल्या प्रकारे.
पोपट पोपट पोपट.
पाणी
पोपट म्हणते, कोपट नाही.
आम्ही कोपटच म्हणतो.
अच्छा, का बरं?
आणि तुझी लहानपणी पोपटाला पोपट म्हणायची.
पण तुम्ही पोपट कोणाला म्हणते?
माझं इकडे मी कोणाला सोडून जा का इकडे.
अच्छा. संतोषला आणि पप्पाला जायचंय हॉस्पिटलमध्ये, पण आलाय बाहेर पाऊस, त्याच्यामुळे त्यांना काही जाता येई नाही. झाला पंगा त्यांच्यासोबत. हे बघा किती पाऊस आलाय. कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
ऐकलं का माझं काय म्हणते?
एक मिनिट थांबा.
हे बघ, कोपट कोपट.
काय म्हणलं?
तिथं पाणी.
पोपट आमच्या एक आज.
हे बघा चाललंय पाऊस, तर काय उघडा नाही पण चाललंय दमादमाने जा. बघा संतोषने झाड लावायसाठी खड्डे बिड्डे खंडून ठेवले. मम्मी आल्या होत्या खड्डे पाहायला, पप्पा चालले पायी पायी पुढं, कारण की चिखल आहे रस्त्याने. मग संतोष त्यांना म्हणे तुम्ही जा पुढं पुढं. मोर बघा, त्यांनी मला बघितलंच नाही, दिसत नाही तो याच्यात. हे बघा किती छान आहे.
4 वाजले, झोप लागली होती, झोप झाली. संतोष आणि ते पण आले. मग ते पप्पाच्या हाताला काय केलंय खाली जाऊन. कधी आले?
पोपट पोपट.
काय केलं पप्पाच्या हाताला पाहू द्या.
अगं काही नाही केलं,
हे असं असं वाकडत राहतो नाही पाहिजे, सरळ होत नाही ना.
आता ते आम्हाला पाहिलं.
पट्टी करून दिली.
आणि ते काढलं का?
असं उलट कर लोट
नाही काढला, नाही काढला.
का बरं?
अगं ते अजून एक्सरे काढला तर ते बोलले का अजून नका म्हणे, पुढच्या हप्त्याला काढू म्हणे.
पुढच्या हप्त्याला परत बोलवलं का?
मग पण बोलल्याशिवाय कसं काढते?
अयो, मग ते आता
राहू दे.
हळूहळू ते स्वेटर परत
तुम्ही हात सरळ करा, मी हळूहळू लोटितो.
बस बस, राहू दे, राहू दे, तसंच
त्याचं तसंच आहे.
असं राहून द्या.
राहू दे.
पट्टी परत केली का मग?
ऑनलाईन पट्टी करून दिली,
अच्छा, आणि काही त्याच्यात म्हणजे
मेडिसिन दिलं ना.
हे दे ना.
काय सांगितलं?
हे लाव.
काय नाही, ठीक आहे म्हणे.
हे लाव.
कधी आले तुम्ही?
झोपेतून उठेल ताप.
एवढा लहान पोराला लांब म्हणलं तो.
कसं?
पोपटाने पाहायचा, पोपटाने पाहायचा.
हा हा,
त्याला म्हणलं पोपटाने पाहायचा, पोपटाने पाहायचा.
पोपटीना नाही पाहिजे, पोपट नाही पाहिजे.
पोपट पोपट पोपट.
संतोष आले फिरून, मम्मी चालले फिरायला मस्त मेकअप बिकअप करून. कुठे चालले मम्मी मेकअप करून फिरायला?
लागत आहे मामा, पण ते टांगल्यावर बरोबर राहू दे.
हे बघा चालले हे दोघं फिरायला. 4 वाजले, झाडझूड वगैरे करून घेते. संतोष पप्पा आले हॉस्पिटलमधून जाऊन आणि संतोष आणि मम्मी गावात गेले, त्यांना कोणाला तरी भेटायला जायचं होतं. तर चला तोपर्यंत मी माझं आवरून घेते मस्त पटपट आणि अजून परत स्वयंपाक वगैरे करत जाईन. आज तर दिवसभर हे बघा पावसाचंच वातावरण आहे. दिवसभर वातावरण काय, पाऊसच आलाय आज दिवसभर, लय पाऊस आला. आणि इथं आमचा काळू झोपेले. ऐ काळू, ओलं झालं तुझ्या खाली? काळू नाही आहे ना ओलं? खूप डेंजर आहे. त्याच्या खाली ओलं जरा असतं ना लगेच ओला असता, आरडाओरडा करायला सुरुवात झाली असती त्याची. चला घेते झाडझूड करून पटकन, परत स्वयंपाक आणि ते करायचे. चला फ्रेश वगैरे झाली मस्त, पाहुणे आले होते त्यांना चहा पाणी झाला. आता मस्त स्वयंपाक बनवून घेते. तर मी आज डांगर बनवते आणि बाजरीच्या भाकरी बनवायची आहे. आणि इकडे आत्याचा देवबाप्पा चालू आहे, ते बघा.
आणि मम्मी आणि संतोष काहींना चारी चारा पाणी करते. चला आता मी बाजरीच्या भाकरी बनवून घेते. संतोषचं अजून कामात चालू आहे, तर आम्ही सगळे जेवण करून घेतो कारण की आम्हाला भूक लागली.
पट्टी केली मग या म्हणे.
हे बघा, श्रुतीचा फोन आलाय आपा बाबाला विचारायला.
या म्हणे आज आठ रविवारी.
कुठे गेले होते मम्मी?
बाहेर कुत्र्या भाकर टाकली.
हा.
सोडला काळूला?
मग आता काय करते?
अच्छा, मम्मी बोल राहिले श्रुती सोबत. श्रुतीला म्हणा कुंदळाची भाकर खाल्ली आम्ही.
ए, कुंदळाची भाकर खाल्ली. बोल.
श्रुती, मामाने ना हे आणली होती विकत, भाजी आणली होती हॉटेलमधून. आम्ही खोटं नाही बोलत आहे. म्हणा आप्पा बाबा मामा गेले होते ना याला कोपरगावला, तेव्हा त्यांनी कुंदळाची भाकर आणली.
कोपरगावला कुंदळाची भाजी आणली. भाकर,
कुंदळाची भाकर.
कुंदळाची भाकर राहते का?
हा, कुंदळाची भाकर.
त्या भाषेत राहत असं.
त्यांना विचारा कुंदळाची भाकर.
ए, कुंदळाची भाकर कोणची ग? जिलेबीचीच का?
नाही, ती हॉटेलमध्ये रोट्याने राहते का?
त्याला माहिती कुंदळाची भाकर.
त्याची त्रिकोण राहते.
नाही नाही, चिंत काय कंदुरी नाही का?
तंदुरी रोटी काय? तंदुरी रोटी.
चंदुरी नाही येत त्याला, ती कुंदळाची भाकर म्हणे.
तंदूर.
तंदूर, तंदूर, तंदूर ये ना तिला.
श्रुतीची मजाक चालू आहे.
मग ती म्हणे.
याला बघा खूप सारे फुलं आले. हे फुलं पण खूप दिवस टिकत ना हो. किती दिवस टिकत द्या? तरी पण महिनाभर. काय रे काळू, भाकर खाल्ली का? ओय काळू, जेवण झालं? भाजी आवडली? थोडं असा आवाज निघाला पाहिजे माणसाचा, हो असं.
किती गाडी तू मोठ्याचा.
मग अशी कसं म्हणतो ते?
पोपट पोपट.
तेवढं गाणं म्हणा नाही
कोणतं?
ते मगाच.
तुझी आली तुला म्हणायला तिला माहिती.
कोणतं मला सांगा, मी म्हणते.
मिठू मिठू पोपट.
काय? हां, मिठू मिठू पोपट पुढं म्हणणार आहे का?
काय नाही म्हणत. पैसा लगेगा पैसा.
ठीक आहे, दे दूंगी.
त्याला पैसा.
तुमच्या अकाउंटवर पाठवून दे, नाही तर लिहून ठेवा. म्हणा ना एकदा प्लीज, एकदा म्हणा ना.
काही फरक आहे का?
हां ठीक आहे, हां मी म्हणते तुमच्या मागं. तुम्ही असं लाईनमध्ये म्हणा, मी ताला सुरात म्हणते. मिठू मिठू पोपट आहे संतोष सारखा चावट. पुढं
नको मग आता.
लाजले काय? जाऊ द्या, संतोष काय म्हणा नाही, जाऊ द्या. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय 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 करा.